गजर किर्तनाचा.
वा, टाळी वाजवा जोरात जोरात जोरात. वा, इमानदारानं सुरुवातीला ढिलून बोल झालंय. आपला पैसा घामाचा असते. <laughs> उगं केला इशारा. वा पंढरीनाथ बाबा टाळी वाजवा एक बार. कोणती चाल म्हणली हो? इशारा पुढचं म्हण. बहुता सुकृताची जोड. बस क्या बात है महाराज, इतकं सोपं नाही हो देवाचं नाव तोंडाला येणं. ऐका, अरे तिळ तिळ पुण्य साचा पडी, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेसी आतुडी, समागम घडे संतांचा. काय सांगाव महाराज, करंटे कपाळ ज्याची, नाम नाही वाची, जन्मजन्मीची असेल पुण्य सामग्री. आता तुमचा टाइम घालत नाही, इतकं सोपं नाही. एखाद्याला विचारलं चला आपल्या गावामध्ये भागवत कथा आहे, कथा झाल्यानंतर चेअरमन हो म्हणा ना, चला भागवत कथा आहे, कथा झाल्यानंतर महाप्रसाद, प्रसाद घेण्यासाठी चला. त्यानं सांगितलं प्रसाद घेण्यासाठी आलो असतो, दोन तीन दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. काय थंडी ताप? तसे एखाद्याला विचारलं चला आता आठ ते दहा कीर्तन आहे, कीर्तनाला चला. त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. टाळी वाजवा कळाला असलं. अरे स्वयंपाक चांगला असून खाण्याची इच्छा का नाही, अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे, प्रत्येकाला का घडत नाही? त्याचं कारण अंगात पाप. आता ऐका, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मंडपाकडे येईल आपो आप. शाबास, इथं आले ते भाग्यवान आहेत. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपाकडे येत नाही त्याचा बाप. विढाला विढाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे. आणि असे माझे जगद्गुरु तुकोबाराया तुमचं माझं पाप घालवण्यासाठी आम्ही वये कुंटवा
वासी आलो याची कारणासी,
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणात.
हो बोलिले ऋषी साच भावे वरताया, साच भावे वरताया, झाडू संताचे मार्ग आदरानी भरले जग, हरी उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू.
बोलिले जे ऋषी साच भावे भरताया, साच भावे भरताया, झाडू संताचे मार्ग अडरानी भरले जग, झाडू संताचे मार्ग राणी भरले जग.
जय. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले ते ऋषी साचा भाव वरताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले ते रुची त्याचा भावे वरताया. येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी
टाळी वाजवा, टाळी. येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी साठी साठी
अलगर जावई कुंठी, अलगर जावई कुंठी, अलगर जावई कुंठी वैकुंठी. येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
वा क्या बात है महाराज. खरं सांगू, तुम्ही मोबाईल खिशात ठेवून ऐका गडे, जरा लक्ष देऊन ऐका. हे मोबाईलाच्या नादात काहीच ऐकत नाही. आणि मोबाईलानं माणसं इतके पागल झालेत, नागनाथ भाऊ इतके पागल झालीत, इतके पागल झालेत. काल परवा आमच्या इकडे एक मोबाईल बघत बघत दुसऱ्याच्या घरात घुसलं, त्याच्या पाठीत झपका बसल्यास कळालं त्याला आपलं घर बदललंय म्हणून. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
लक्ष देऊन ऐका, खिशात ठेवा. कशाला बेजार व्हायचं, इकडे चालूच आहे ना आता. थोडं लक्ष द्या. संत महात्मे आम्ही वैकुंठवासी आलो कीर्तना झोपा काढण्यासाठी. असं अज्ञानी लावावी सन्मार्गाशी.
सन्मार्ग
काय सांगाव महाराज, जगद्गुरु तुकोबाराय आले. कशासाठी आले? पिटो भक्तीचा डांगुरा, कळी काळा श्रीद्वारा, तो का म्हणे करा जी जी कार.
हरी भजनीय ढवळीले जग, हरी भजनीय ढवळीले जग.
हरी भजनी है ढवळीले जग, हरी भजनी है ढवळीले जग.
चुकविले लाग कळे कळ कळे कळ कळे कळता, चुकविले लाग कळे कळता कळे कळता. हरी भजनीय ढवळीले जग, हरी भजनीय ढवळीले जग.
हो हो चुकविला लाग कळी कळ कळी कळ कळी कळाचा, चुकविला लाग कळी कळ कळी कळ कळी कळाचा. हरी भजनी है ढवळिले जग हरी भजनी हे ढवळिले.
उडता हे जान न घेऊ डोळा, येतो कळवळ म्हणून या, येतो कळवळ म्हणून या, म्हणून या, म्हणून या, म्हणून या, म्हणून या.
वा, टाळी वाजवा टाळी.
हरी भजनी हे ढवळिले जग
परिणाम
चुकविला लाग कळी काळाचा.
बस.
झोपा तुम्ही.
महाराज जास्त बोलायचं नाही. अरे जगाचा ऐका जग ढवळून काढलं. ऐका, भक्तीचा मार्ग सांगण्यासाठी आले
आणि आज तुकोबाराय भक्ती किती कठीण आहे सांगतात.
विठाला विठाला.
आतापर्यंत तुम्ही आम्ही
भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागव्या पापा, नामा संकीर्तन साधारण सोपे सोपे वर्मा आमा सांगितली संती, टाळ दिंडी हत्ती तुका म्हणे सोपे आहे सर्वावनी.
सगळ्या सोपी भक्ती सांगणारे तुकोबाराय. कोण? तुम्ही हो म्हणता का मी जाऊ? आणि तेच तुकोबाराय आज कठीण आहे. महाराज आता तुम्हाला जास्त ताण येत नाही, खरं सांगू का, एका नाण्याला दोन बाजू असू शकतात. हो, एका नाण्याला एक ईर हुतात्मा होता, ईर हुतात्मा त्याचं स्मारक असं हवेच्या कडेला बांधलं होतं. हवेच्या कडेला एक सुवार तिकून घोड्यावर बसून आला, एक सुवार इकून घोड्यावर बसून आला. एकाला ते नाणं चांदीचं दिसलं आणि एकाला सोन्याचं दिसलं. कशाचं? एकाला सोन्याचं आणि एकाचं चांदीचं दिसलं. मी का सांगतो, एका नाण्याला दोन बाजू असू शकतात. ऐका, तसं भक्ती कठीण बी असू शकते, सोपी बी असू शकते. एक सुवार तिकून आला, एक सुवार इकून, त्यानं तिकून पाहिलं त्याला दिसलं चांदीचं, ह्यानं इकून पाहिलं ह्याला दिसलं सोन्याचं. तिकडचा म्हणला वा नक्की वीस लाख लगेच लागले असतील म्हणला, बनवा नाणं. इकडचा म्हणला तू नीट बघ सोन्याचा आहे, तीस लाख लागले असतील. तिकडचा म्हणला तू नीट बघ चांदीचा आहे, वीस लाख. इतका दोघाचा वाद लागला, इतका दो दोघाचा वाद लागला एकूण एकाच्या अंगावर. हे म्हणे नीट बघ सोन्याचा आहे, ते म्हणे नीट बघ चांदीचा आहे. इकडच्यानं बोलत बोलत म्हणला एका बुक्कीत बत्तीस दात पडत असतो म्हणला. किती? बत्तीस. तिकडचं म्हणलं तू नीट बघ एका बुक्कीनं चौसष्ट दात पडित असतो म्हणला. किती? झोपले काय? चौसष्ट. हे बोलू लागले तेव्हा तितक्यात ते शिपाईमध्ये घुसलं ते चोपदार. ते म्हणला जरा दम धरा. म्हणे का आतापर्यंत तुम्ही बत्तीस म्हणले मला बरं वाटलं, म्हणला तुम्ही चौसष्ट कसे काय म्हणाले? ते म्हणला मला माहीत होतं तू दुसरामध्ये तोंड घालणार आहेस म्हणून. झोपले काय टाळी वाजवा कळायला असलं तर. दोघाचे मिळून किती झाले? चौसष्ट. वादात मिटला हो. तसं नाणं सोन्याचं बी होतं आणि चांदीचं बी होतं. तसं भक्ती सोपी बी आहे आणि भक्ती
कठीण बी आहे. ऐका
महाराज, ज्ञान सोपं बी आहे आणि ज्ञान कठीण बी आहे. वैराग्य सोपं बी आहे, वैराग्य कठीण बी आहे. वैराग्य बोलता येतं,
बोला बोलता वाटे सोपे, करणे करिता
नो हे वैराग्य सोपा रे, मज बोलता न वाटे खरे, मज बोलता न वाटे खरे.
माझा बोलता नवले खरे.
न बोलता तान मज बोलता कोणे मज बोलता कोणे वान कोणे वा.
हो माझा बोलता न लगे माझा बोलता न लगे.
बोला बोला तर वाटे सोबत रे सोपारे, माझं बोलता न वाटे खरे, बोलता न वाटे खरे,
बोल बोलता नव्हते काय, बोल बोलता नव्हते कोटे,
लोहे वैराग्य सोपारे.
हो बोल बोलता न लगे सोपे.
बोल बोलता नव्हे कोटे, बोल बोलता नव्हे कोटे, बोल बोलता
न लगे न लगे न लगे न लगे सोपे.
नलके
ह्याला वाटलं दिशा इतकं इतकंच आहे, तुम्ही माझ्या दिसण्यावर जाऊ नका. इंचू एवढाच असते पण ठणकाले जोरात असते. उग पाकिटात बदल करीत बस जाऊ नका.
विढाला विढाला.
उग दाडीन बॉडीन दिसली म्हणजे उग झोक्यात जा जाऊ नका, धोका आहे, मोठा धोका आहे.
ऐका, वैराग्याच्या गप्पा मारणं सोपं आहे. नोहे वैरागी सोपा रे, मज बोलता न वाटे खरी. काय सांगाव पंढरीनाथ बुवा.
अरे वैरागाच्या गप्पा हाणता येतात हो, इतकं सोपं नाही. मी एका गावाला कीर्तनाला गेलो, मंगेश बुवा, एक पोरग पळत आलं तर मग पाय धरली, <laughs> मी अशी उडी हाणली. ते मला म्हणे जे हरी, मी म्हणलं जे हरी. तुमचं एकच कीर्तन ऐकलं बुवा म्हणला. किती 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 एकच कीर्तन ऐकलं. म्हणलं काय झालं, लय बदल झाला म्हणला. म्हणलं कसं काय, लय पियत होतो म्हणला, आता अजिबात पियत नाही. मी म्हणलं एका कीर्तनाने एवढा बदल, महाराज मेले तरी लोक सुधरत. हा हे खरं आहे, महाराज मेले तरी लोक सुधरत नाही, एका कीर्तनाने एवढा बदल. ते म्हणलं महाराज पिणाऱ्याच्या मातीला देखील जात जात. मी म्हणलं मातीला का जात नाहीस? म्हणला शुद्धीवरच नसतो. वाच्यामध्ये परिकरण कठीण, वाच्यामध्ये परिकरण
हे वाचावत परी करणे कठीण, वज वज परी करणे
वाट वाट परी करणे कठीण करणे कठीण.
करणे कठीण,
करीन कठीण, वज वज परी करणे कठीण, वाचावते परी करणे कठीण. इंद्रियाधीन झालो देवा, झालो देवा, झालो देवा, इंद्रियाधीन
आधीन चाल इंद्रिय आधीन चाललो देवा, चाललो देवा, चाललो देव.
झालो देवा, राही नारायण, आता उभा राही नारायण.
आता आता उभा राय, आता उभा राय.
हो इंद्रियाधीन झालो देवा झालो देवा झालो देवा. इंद्रिया अधीन
झालो देवा, झालो देवा आता
आता आडा उभा राहे नारायण
आता उभा राही नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण.
वा,
जरा इमानदारीनं वाजवा गडी, इमानदारीनं वाजवा. उगत उगत चिकन गुन्ह्या झाल्यासारखं वाजवू नका. आणि कसं आहे मला तळमळीचा परमार्थ असावं. असे कलाकार असल्यास मी फाशी घेतल्याशिवाय राहत इमानदारीनं महाराज. आणि मी विनोदानं सांगतो मंगेश बुवा, भाजी चांगली झाली तर खाऊ वाटते, नाही तर काही बायाची भाजी नाही नमुना, डबेचे डबे मसाला चव नाही कशाला. काही बाया मसाल्याची राख करायला किशोर बुवा, पण भाजीला चव लागत नाही म्हणा ना, नाही लागत, इमानदारीनं लागत नाही हो. एका बाईनं भाजी एका बाईनं भाजी केली, तेल मीठ मिरचू डाळ पाणी. आता मालकाला भूक लागली, ते म्हणला जेवाय वाढ. हिनं भाजी वाढली, हिनं फुरका आणला शेंडीत ताईट. माया ब्रह्म जगत सत्य जगत मिथ्य सगळं आजात वाद. आता ते जेव्हा बसले त्याच्या डोळ्यातून आसरू आलेत. काही बाया भाजी कशी का होईना मालकाला जीव घालताना पुढे बसतात. खरंय का? खरंय ना? म्हणजे त्याला तेवढंच बरं वाटावं.
झाली समाधान तुमचे देखील चरण.
आता ती बाई पुढं बसली, या गपची बसाव का नाही? पुढं बसल्या बसल्या म्हणली, माय भाजीत काही कमी जास्त, तुमच्या डोळ्यातून अश्रू. ते म्हणला प्रेम अश्रू आहेत, प्रेम अश्रू. ते म्हणली थोडी भाजी देऊ का? हे म्हणला जास्त प्रेम म्हणला मसन वाटा घाटावा लागेल म्हणला
मला. विढाला विढाला
हा हा हा
आला विठ्ठला.
हो, मुद्दा डोक्यात ठेवा. भाजी चांगली झाली तर चव लागती, नाव निघत आहे. तसं कलाकार चांगले असले तर कीर्तन करा वाटतंय. जोरात टाळी वाजवा,
जोरात बस. अरे बोलता येतं पण सोपं नाही.
वाच्यावते परी करणे कठीण, इंद्रिय आधीन झालो देवा.
बोलता येतं पण करता येत नाही.
का सांगतो, भक्ती सोपी बी आहे
आणि कठीण बी आहे.
वैराग्य सोपं बी आहे आणि कठीण बी आहे, ज्ञान सोपं बी आहे कठीण बी आहे, भक्ती सुलभ बी आहे दुर्लभ बी आहे. आता जास्त बोलत नाही. काही गोष्टी जितक्या सुलभ तितक्या दुर्लभ, काही गोष्टी जितक्या सुलभ तितक्या दुर्लभ. आता तुम्हाला आठवलं म्हणून लवकर सांगतो. आता बघा तुम्ही, काही ते हरण असतात, कस्तुरी नावाचे मुर्गा असतात, त्या मुर्गाच्या बिंबीत कस्तुरी असते. कुठं? नाभी मुर्गाचे कस्तुरी, मुर्ग हिंडे वनांतरी. हे झोपा. त्या हरणाच्या बिंबीत कस्तुरी असते. कुठं? हरणाच्या बिंबीत कस्तुरी. आता कस्तुरी इतकी सोपी नाही महाराज. आता ती कस्तुरी दोन ठिकाणी वापरल्या जाते. कुठं कुठं? दोन ठिकाणी. कुठं कुठं? हा खरं आहे,
पांडुरंगाला बालाजीला दोन ठिकाणी कस्तुरी मळवट, चंदनाची वटी, रुळे माळ कंठी वैजयंती. काय सांगाव महाराज.
अरे दोन ठिकाणी वापरल्या जाते. आमच्या पंढरीच्या पांडुरंगाला आणि तिरुपती बालाजीला, दोन ठिकाणी. त्या कस्तुरीचा इतका सुगंध सुटतोय, इतका सुगंध सुटतोय महाराज. कुणाच्या कस्तुरीचा? हरणाच्या बिंबीतल्या कस्तुरीचा. तुमच्या बिंबीचं बघा बरं. अरे दोन दिवस आंघोळ करू नका. घरची बाई म्हणते पलीकडे सारखा आहे, पलीकडे सारखा आहे. विनोद नाही, खरा आहे का खोटा आहे? अरे शरीर
चांगले बी आहे, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोषले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. काय सांगाव महाराज, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही या पवित्र शरीर ऐशी.
ऐका, त्या हरणाच्या बेंबीतल्या कस्तुरीचा सुगंध येतोय. ती कस्तुरी जर मातीवर पडली ना, तोळ्यावर विकते महाराज, तोळ्यावर कस्तुरी. ती कस्तुरी हरण पाहण्यासाठी चार चार कोस पळते. किती किती? चार चार कोस. आता मला खरं सांगा, ती कस्तुरी त्या हरणाला सुलभ आहे का दुर्लभ आहे? झोपले काय मागले? सुलभ आहे का दुर्लभ आहे? अहो सुलभ आहे म्हणून दुर्लभ आहे.
विठाला विठाला
हा
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तसं भक्ती सुलभ आहे म्हणून दुर्लभ आहे. आता तुम्हाला आठवलं म्हणून सांगतो, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. काही गोष्टी आपल्याजवळ
तुझा हे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी.
एक वारकरी पंढरपूरला निघाला. कुठं निघाला? तर मग कुठं निघाला? आता तुम्हाला विनोद म्हणून सांगत नाही मंगेश बुवा, ह्या शिकलेल्या माणसाला बऱ्याच जणांना वाटतंय आपण धोत्रावाले वारकरी भोळे आहेत. एक जण कालपुरात मला म्हणलं, बुवा लोक गेले चंद्रावर, तुम्ही राहिले धोत्रावर. <laughs> मी म्हणलं ईड ह्याला तुला धोत्रातली किंमत काय माहिती आहे? अहो विनोद म्हणून सांगत नाही, बऱ्याच जणांना वाटते वारकरी लई भोळे, वारकरी लई चॅप्टर असतात. तू का म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. एक वारकरी पंढरपूरला निघालं रेल्वेमध्ये. आता एक दोन शिकलेले पोरं, त्याला वाटलं ही वारकरी भोळा आहे काही, जवळ गेली. <laughs> त्या वारकऱ्याला म्हणले, वारकरी बाबा आपल्याला बराच काही टाईमपास करायचा आहे. काही गोष्ट माणसं टाईमपास करण्यासाठीच करतात बरं काय. ते वारकरी म्हणला मग काय करायचे? काही नाही म्हणला, थोडं आपण कोडे उकानं एकूण एकाला उकाने घालू. काय घालू? कोड. तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला सांगतो. वारकरी म्हणला मला कशाच कोड अरे मी गरीब माणूस. नाही नाही म्हणला तुम्ही सांगा. पण वारकरी म्हणला सांगायचं खरं आहे, पण काहीतरी पैज लावली पाहिजे ना, पैज.
शरद काहीतरी. मग ते वारकरी म्हणला तूच सांग. काही नाही म्हणला. वारकरी म्हणला एक काम कर, मी हारलो तर तुला अडीचशे देतो, तू हारलास तर मला पाचशे दे. कोण म्हणलं? वारकरी. आता शिकलेलं वाटलं वारकऱ्याला काही येणार आहे. ह्यांना सांगितलं काही हरकत नाही. वारकऱ्याला म्हणला तुम्ही कोडं सांगा. वारकरी म्हणला मला येत नाही, तूच सांग. <laughs> शिकलेलं म्हणला मला कशाचे येतं तुम्ही सांगा. वारकरी लई हुशार. वारकरी म्हणलं तेरा डोळे, सतरा हात, अठरा पाय, असतं काय? हे म्हणलं आपल्या बापाला माहीत नाही. <laughs> डबल सांगा वारकरी बाबा, डबल सांगा. तेरा डोळे, सतरा हात, अठरा पाय, असतं काय? हे ना ते इतिहास भूगोल सगळे काय उकलून बघितलं मिळत लागना. <laughs> डबल सांगा, तेरा डोळे, सतरा हात, अठरा पाय, असतं काय? हे म्हणलं माझ्या बापाला माहीत नाही, तुम्हीच सांगा. <laughs> वारकरी म्हणला हे पाय, म्हणला उगं नखरे करू नको, तुला माहीत नाही काय? नाही, दे पाचशे. किती दे? पाचशे दे. वारकऱ्यानं पाचशे घेतले, खिशात घातले. मला वारकरी बाबा तुम्ही सांगा, तेरा डोळे, सतरा हात, अठरा पाय असतं काय? वारकरी म्हणला मलाही माहीत नाही. <laughs> हे म्हणला दे अडीचशे. म्हणला घे अडीचशे. <laughs> कळाला असलं तर टाळी वाजवा. अरे कोण फायद्यात राहिलं, याला म्हणतात वारकरी.
विढाला विढाला
हा
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. आता तसं ते वारकरी पंढरपूरला निघाला. वारकऱ्याच्या बोटामध्ये पाच तोळ्याची अंगठी होती. किती? पाच तोळ्याची अंगठी. चोरानं लांबून बघितली. त्या चोरानं विचार केला ह्या वारकऱ्याची अंगठी हाणावी हाणावी. आता वारकऱ्याची अंगठी हाणण्यासाठी काय व्हावं लागेल? वारकरीच. आता असे बरेच आहेत बरं काय वारकरी. काल परवा मला एक जण भेटलं, हे काय खरं आहे म्हणलं महाराज. म्हणलं कसं काय? लई माळकरी लबाड आहेत. मी त्याच्या पायाच पडलो. ते म्हणलं महाराज असं का करतात? म्हणलं माळकरी लबाड नाही. ते म्हणलं मग? म्हणलं लबाडाने माळी घातल्यात म्हणलं आपली लपडी झाकण्यासाठी. टाळी वाजवा कळाला असलं तर. खानदानी माळकरी लबाड बोलत नाही.
नाही. विढाला विढाला
हा हा हो.
आला विठाला
त्या वारकऱ्याच्या बोटातली अंगठी बघितली, हाणायची. आता कशी हाणावी? थोडं लक्ष घ्या. हे नाही मस्त मुद्रा लावल्या, पताका घेतला, फरशी घेतली, टाळ घेतला, सगळं काही घेतलं आणि मंदिरात आला. आल्या आल्या त्या वारकऱ्यानं ओळखीलं हे काही खानदानी वारकरी पंढरीबुवा नाही. आल्या आल्या ओळखीलं. हरिपाठ झाला, तुपारती झाली, जेवण झालं. जेवण झाल्यानंतर चोर लगेच झोपला. अंगठी हाणायची होती ना, काय हाणायची होती? अंगठी. वारकऱ्याने विचार केला ही आपली अंगठी हाणणार आहे. वारकऱ्याने डबी काढली, त्या डबीत अंगठी ठेवली आणि ती अंगठी वार त्या चोराच्या उशाला. कुणाच्या? आता वारकरी उघडं भोप झोपलं महाराज. ते चोर उठला, मिळच लागना. म्हणलं अंगठी कुठं ठेवतो असं? आता दोन तीन वाजाय चोर कटाळा झोपला. चार वाजाय वारकरी उठला. कशाला? काकड्याला.
उढा पांडुरंगा प्रभात समयो पाटला, वैष्णवाचा मेळा गरुड पारी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सर्वरांची दाटी उभे जोडोनी हात, उठा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनी जनते लोक.
आहा शस्त्र दीपे दीप कैशी प्रकाशली प्रभा, उजळल्या जगदिशा गगना आली शे शोभा. काकडा आरती माझ्या कृष्ण सभागिया, चराचर मोरले तुझे. आ भक्तीची या पोटी बोध काकडा जोते, पंचप्राण जीवे भावे वळू आरते.
आता काय सगळ्याच काकडा म्हणू का काय? काकडा सुरुवात झाला. कुणा काकडा सुरुवात केला? वारकऱ्यानं. आता खरं सांगा, भजन्याला काकडा म्हणून वाटणार किशोर महाराज, चोराला काकडा म्हणा वाटतंय. <laughs> नाईलाजानं चोर उठला, वारकऱ्याचा काकडा चोर असा करलाय. <laughs> झोपीतच चोर. <laughs> महाराज कशा का होईना परी डुकले हाणल्या. वारकऱ्यानं आधीच अंगठी काढली होती, नित्यनेम झाला, सगळं काय झालं. त्या चोरा देखत अंगठी काढली आणि बोटात घातली. कुण? वारकऱ्यानं. हे म्हणलं अंगठी कुठं होत असेल. दुसऱ्या गावाला गेले, मुक्काम झाला, हरिपाठ झाला, जेवण झालं, चोर झोपला. हळूच ती अंगठी काढली, डबीत घातली आणि डबी चोराच्या उशाला. चोर उठायचं मेळच लागाना. वारकरी पाट उठल्याबरोबर अंगठी काढून घ्यायचं, खिशात घालायचं, काकडा सुरू करायचा. असं करीत करीत पंढरपूर गाठलो. काय गाठलं? पंढरपूर. चंद्रभागेला गेले, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं. देवाकडं जावं जा जावं म्हणता म्हणताच ते चोर पाया पडला. कुणाच्या? वारकऱ्याच्या. वारकरी बाबा म्हणे का खरं सांगू का? मला काय सांगायचे, मी खानदानी वारकरी नाही म्हणला. वारकरी म्हणला मी आधीच ओळखले, तू खानदानी आहेस का कोण आहेस, तुमची अंगठी हाणण्यासाठी वारकरी झाला तो म्हणला. खरं सांगा अंगठी कुठं ठेवत होते? ते वारकरी म्हणला तू ह्या उशाला झटका येऊनच मेलं. आता मला सांगा, ती अंगठी त्या चोराला सुलभ होती का दुर्लभ होती? सुलभ होती म्हणून दुर्लभ होती. तसं भक्ती सुलभ आहे
आणि दुर्लभ आहे. भक्त म्हणाविता वाटे गोड, भजन मुद्रा अति अवघड. ह भ प म्हटलं की अंग फुगते महाराज. म्हणा का
किती अवघड. अभंगाचं पहिलं
भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, भक्ती ते कठीण सुळावरील पोळी,
टाळी वाजवा,
भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, भक्ती ते कठीण सुळावरील पोळी,
भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, भक्ती ते कठीण सुळावरील पोळी.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी.
निवडी तो पळी विरळा शूरा, निवडितो बळी विरळा शूर, निवडितो बळी विरळा शूर.
जय हो.
जेथे पाय तेथे देखीते पर्वत, देखे पाय तेथे
निवडे तो बळी विरळा शूर, निवडे तो बळी विरळा शूर, निवडे तो बळी विरळा
वा टाळी,
विरळा शूर,
शूर, हो निवडे तो बळी विरळा शूर,
विरळा शूर.
जेथे पाहे तेथे देखिता पर्वत, जेथे पाहे तेथे देखिता पर्वत, पर्वत.
देखीते पर्वत. भक्ती ते कठीण सुरावरील पोळी, भक्ती ते कठीण
वा टाळी वाजवा, टाळी वाजवा. रे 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 रे.
सुळावरील पोळी, भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, भक्ती ते कठीण सुळावरील पोळी.
वा
हो भक्ती ते कठीण सुळावरील पोळी, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी.
वा वा वा
निवडितो बळी विरळा शूर, निवडितो बळी विरळा शूर, निवडितो बळी
जय हो. आहा.
वा टाळी वाजवा मायबाप.
विरळा शूर, निवडितो बळी विरळा शूर. जेथे पाय तेथे हा हा हा, जेथे पाय तेथे देखीते पर्वत, जेथे पाय तेथे देखिता पर्वत, जेथे पाय तेथे देखिता पर्वत,
ये रे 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 रे.
हो निवडे तो बळी विरळा शूर, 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 निवडे तो बळी विरळा शूर.
वा टाळी टाळी टाळी.
जेथे पावे तेथे रा देखिता पर्वत, हो जेथे पावे तेथे रा देखिता पर्वत, जेथे पाहे तेथे देखिता पर्वत, जेथे पाहे तेथे देखिता पर्वत.
देखिता पर्वत. ओ पर्वत रे.
वा, क्या बात है.
गजर किर्तनाचा.